लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अंबड पोलीस ठाण्याकडील घरफोडी गुन्ह्यातील मागील पाच वर्षांपासून पाहिजे असलेला आरोपी गुन्हे शाखा युनिट दोन कडून ताब्यात. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ची कामगिरी. याबाबत सविस्तर वृत्तांत. पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना गोपनीय बातमी मिळाली की अंबड पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यामधील पाहिजे फरार आरोपी नामे अली नूर अली शेख हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. तो पवननगर ग्राउंडजवळील मार्केटच्या परिसरात फिरत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने वरिष्ठांच्या आदेशाने मिळालेल्या माहितीच्या आधारे पवननगर अंबड भागात सापळा लावून थांबले असता पोलिसांची चाहूल लागताच तो पळू लागल्याने पाठलाग करून त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव अली हुसेन बूर अली शेख, वय सदोतीस वर्ष, राहणार संजीवनगर, अंबड लिंक रोड, अंबड, nashik असे सांगितले. त्यास सदर गुन्ह्यातील सहभागाबाबत विचारता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाण्यास हजर केले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेनकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे तसेच तांत्रिक विश्लेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे अशांनी केलेले आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.